नमस्कार मित्रांनो, मतदान झालं. सहज विचार आला मनात एक की आपण दहावीनंतर आपल्याला अभ्यासक्रमात कुठलाही सब्जेक्ट घेताना ऑप्शन असतात. एक सायन्स असतं, आर्ट्स असते, कॉमर्स असते, अजूनही कोणत्याही क्षेत्रात डॉक्टर होण्यासाठी आपल्याला पदवीधर शिक्षण घेऊनच पूर्ण डॉक्टरकी होते, वकिली होते, जसं अभ्यासक्रम आहेत. पण आपल्याकडे एक नेता होण्यासाठी कुठला ऑप्शन नाही आहे, म्हणजे अभ्यासक्रम नाही आहे. संकल्पना आली डोक्यात म्हणून बोलते, असं काय जास्त नाही की आपल्या दहावीनंतर आपल्याला अभ्यासक्रमामध्ये पॉलिटिक्स विषय पण पाहिजे. सायन्स, आर्ट्स, कॉमर्स, एक पॉलिटिक्स, म्हणजे जो त्या पॉलिटिक्स विषयात शेवटपर्यंत जो पदवीधर होईल त्यालाच नेता, आमदार, प्राईम मिनिस्टर किंवा पंतप्रधान, मुख्यमंत्री, नगरसेवक होण्याचं, खासदार होण्याचा अधिकार असेल. तर संकल्पना है ना, आपल्याला मनात आलं म्हणून मांडलं, बाकी काही असं काही हे नाही आहे. अभ्यासक्रम पाहिजे ना दहावीनंतर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि पॉलिटिक्स सब्जेक्टमध्ये पास तर तुला पुढे आम्ही करू पास, म्हणजे voting.
पाहिजे. Voting.
Bye.
Bye bye.
Mumbai.
Bye bye.
MD Mumbai 33 YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा नक्कीच.
सबस्क्राईब करा.